श्रीमद भगवद्गीतेचं दिव्य गोड तत्वज्ञान खास आणि खास अर्जुनासाठी सांगितलं, पण लाभ तुम्हाला मला सगळ्यालाच झाला. तसं मंडप उद्या काल्याच्या महाप्रसादासाठी इथं टाकलाय, पण बरं झालं, मला तर असं ते दम कोंडल्यासारखं झालं असतं. मध्ये हजारोच्या संख्येने कीर्तन करण्याची सवय झाली एकदा माणसाला की मग खोलीत कीर्तन करणं जरा जड जाते. मला बरेच वेळेला लोक विचारतात, महाराज बरं का बाबा, बरेच छोटे छोटे कीर्तनकाराचे सुद्धा कीर्तन टीव्हीवरती येतात, झी टॉकीजवर, कोणत्या अमक्या चॅनलवर तमक्या चॅनलवर, तुम्ही एवढ्या वर्षापासून पंधरा वर्षापासून कीर्तन करता, आणखी कसं येईना? म्हणलं चार लोकात कीर्तन करणं मला जमणार नाही. लोकांची सवय एकदा झाली की सवयीचा परिणाम आहे दत्ता भाऊ. अत्यंत आखीव रेखीव स्वरूपाचं हे नियोजन आदरणीय महाराजांनी केलंय आणि महाराजांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याच गावचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उभं आयुष्य ज्यांनी वारकरी संप्रदायामध्ये वेचलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये असा व्यक्ती परमार्थाच्या क्षेत्रातला तुम्हाला सापडणार नाही की ज्यांना मृदंग सम्राट तालमणी तुकाराम महाराज राठोड यांचं नाव माहित नसेल. अत्यंत उत्तुंग. पण काय असतं गंमत असे बघा, कुठंतरी थोडासा आपला वैयक्तिक अहंकार बाजूला सरून आपण जगाच्या नजरेनं जर दुसऱ्याकडे पाहिलं ना तर निश्चित माणसाचा मोठेपण आपल्याला दिसायला लागतो बघा. फक्त आपली दृष्टी थोडीशी उंच उंच करायची, बघण्याची लेवल एकदा थोडीशी उंच केली की मग माणसाच्या समोरच्या व्यक्तीच्या मध्ये असलेली प्रतिभा ती आपल्याला दिसायला लागत असते. जरी महाराज आपल्या गावचे आहेत, कायम आपल्याला नजरेला येतात, रोज रामराम त्यांना होतो, म्हणून त्यांची इमेज, त्यांचं स्टेटस कमी आहे असं म्हणण्याची चूक आपण कधीच नाही करायची. व्यक्तिमत्व मोठंच आहे. त्याचबरोबर गोड ज्यांचं कीर्तन आपण श्रवण केलं काल परवा, आपल्याच परिसरातलं व्यक्तिमत्व सज्जन हो, खास करून ज्या ज्या वेळेला ऑप्शन म्हणून असं म्हणता येणार नाही, पण परिसर किंवा जवळ असल्यानंतर बहुधा कीर्तनकाराची यादी पुढे आल्यानंतर कीर्तन सप्ताहामध्ये साथ घ्यायचे असतात आणि यादी असते पंधरा वीस लोकांची, कोणा कोणाला त्याच्यावर हे करावं. पण पहिल्या वेळेला आदरणीय नाना महाराजांच्या डोळ्यासमोर नाव असतं ते आदरणीय आमचे दत्ता महाराज. महाराष्ट्र उभा महाराष्ट्र आपल्या जरी परिसरातील असतील हे लोक सज्जन हो, पण खरं सांगू आपल्या कर्तृत्वाने पृथ्वीच्या मोलाचे, पृथ्वीच्या वजनाची माणसं झाले ते. हिमालयाची उंची गाठली या लोकांनी. थोडस आपण जर बाहेर जाऊन पाहिलं ना तर लक्षात येईल यांचं कार्यक्षेत्र.
परवा ज्यांनी ज्यांनी कीर्तन ऐकलं असेल त्यांच्या लक्षात आलं असेल की काय गोड कीर्तन आणि काय मांडण्याची पद्धत. हे फक्त तुम्ही लोकांनी सांगितलं म्हणून नाही, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत गोड कीर्तन ज्यांचं असतं असे रामायणाचार्य माझे जीवलग सखा दत्ताभाऊ महाराज आनंदे आपणास वंदन करतो. गोड ज्यांनी चाल गायली माझे परममित्र आदरणीय, आपल्या गावावर नितांत ज्यांचं प्रेम आहे गेल्या अनेक वर्षापासून बाळकृष्णजी महाराज सुरासे आपणासही वंदन करतो. त्याचबरोबर माझे परममित्र आपल्या गावामध्ये आदरणीय तुकाराम महाराजांच्या नंतर मृदंगाची सेवा करण्याचा वसा ज्यांनी घेतला गावामध्ये, सगळे कामं बघ, अगदी गाथा भजनापासून कीर्तनापर्यंत जागराला बसण्याची वेळ आली तरीही ना म्हणू नये धनंजया जी यापरी, कधीही आवाज द्या लगेच, कंटाळा अजिबात नाही. आदरणीय हरिभक्त परायण श्री गणेशजी महाराज शिंदे हातडीकर, हा ही सगळे आम्ही, मला आम्हाला असं वाटतं आम्ही एकत्रित आल्यानंतर आम्ही घोणशीचेच आहोत. खरं सांगून जाईल सज्जन हो, माझं गाव जन्मभूमी जरी पायतळवाडी असली ना, पण माझा पारमार्थिक वाढ माझी घोणशीतच झाली, हे नाकारता येणार नाही. किती मोठा होऊ द्या मी, किती मोठा होऊ द्या, आणि खरं सांगून जाईल तुम्हाला मी, माझ्या जन्मभूमीचा एवढा आदर माझ्या अंतकरणात नाही जेवढा आदर घोणशी गावाचा आहे. कारण मला माझ्या जीवनाची जडणघडणच इथं झाली दत्ताभाऊ. पहिला धागीनाथाचा बोल नीट वाजवता येणार, नाना महाराज म्हणले सरका सरका बाजूला. आता तेव्हा आज आवाज आव बोलावं लागलं त्यांना, सरका म्हणले तुम्हाला नाही जमत ते वाजवायला. हरिपाठात बाबा बाजूला केलं, म्हणलं असू दे आता काय करताय. हा पण आनंद आहे बघा, अत्यंत अगदी आपल्या जीवनामध्ये परमार्थाची उंची गाठलेली माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय आमचे राजेंद्र महाराज असतील, त्याचबरोबर आपल्या गावामध्ये ज्यांची गोड रामकथा चालू आहे, आमच्यावरती नितांत प्रेम असलेले आदरणीय कडूजी महाराज, गोड आहेत तसे ते, फक्त नावच कडूबाई, आपणासही वंदन करतो. आदरणीय महाराज आहेत आणि गोड विशेषतः आज ज्यांची उपस्थिती माझ्यावरती नितांत प्रेम असलेलं अत्यंत गोड व्यक्तिमत्व आमच्या दत्ताभाऊंचा राईट हँड, म्हणजे अत्यंत विश्वासू असलेलं दत्ताभाऊचं व्यक्तिमत्व. जसं बाहुबलीचा अत्यंत विश्वासू हो कोण होता, पोराव बघितला का नाही, कटप्पा, तसं त्यांना आम्ही कटप्पा नाव ठेवलेलं आहे. <laughs> फक्त बाहुबलीला मारू नका म्हणजे झालं. <laughs> विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
आदरणीय संगीत विशारद आमचे माऊली महाराज पाटोदेकर आपणासही वंदन करतो. त्याचबरोबर आदरणीय आमचे राजू महाराज, आदरणीय साळूजी महाराज आणि गोड नृत्य त्यांचं, ज्यांचं एवढं वय आणि इतकी तब्येत म्हणल्यानंतर एवढा वेळ तुम्ही नाचून बघा जमतं का? एवढं सोपं काम नाही, पण बघा परमार्थामध्ये ही ताकद आहे. आदरणीय आमचे चोपदार सुभाषजी महाराज आपणासही वंदन करतो. इकडे आपल्याच गावचे नवीन होत करू भावी काळातील अगदी या घोणशी गावाचं नाव रोशन करणारे आपले बाल सगळे कीर्तनकार आपण त्यांना म्हणू, आदरणीय आमचे पिनूजी महाराज, त्याचं नावच मला माहित नाही, पिण्याचं नाव माहिती आहे, आता काय करू. परत दुसरे यांचं का भरत महाराज, हा करण महाराज, अनंत महाराज.
भरत करण महाराज, करण अनंत महाराज.
आणि खरं सांगू का, अत्यंत शिस्तप्रिय अशा महात्म्याच्या सानिध्यामध्ये राहून महाराष्ट्रातलं एक नंबरचं व्यक्तिमत्व महात्मा स्वामी भारतानंदजी, हरिद्वार ऋषिकेश या प्रांतामध्ये सुद्धा अग्रगण्य ज्यांचं नाव घेतलं जातं, अत्यंत फकड महात्मा. मी म्हणतो सज्जन हो, पांडुरंगाच्या नंतर, पंढरपूर मधल्या पांडुरंगाच्या नंतर तितकं दिव्य आणि भव्य व्यक्तिमत्व महाराष्ट्रातलं आता आज मी तिला जिवंत असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे भारतानंद स्वामीजी आहेत. आणि अशा महात्म्याच्या सानिध्यात सात वर्ष राहून एक अभंग जर म्हणायला लावला, ज्या वेळेला माझ्याकडे होते तेव्हा तो पाठ होत नव्हता, महाराजांना माहिती आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रस्थानत्रयी आपल्या धर्मामध्ये हिंदू धर्मातली जी प्रस्थानत्रयी आहे ती संपूर्ण प्रस्थानत्रयी ज्यांनी कंठस्थ केली, अगदी भले मोठमोठे संस्कृतचे ग्रंथ ज्यांनी पाठ केलेत सगळे, कारण ते स्वामीजी अगोदर ग्रंथच्या ग्रंथ पाठ करायला लावतात, एकही मराठी अक्षर त्याच्यात नाही. पण अत्यंत साधे जीवन महात्म्याच्या सानिध्यात राहिल्यानंतर ज्यांनी प्राप्त केले नारायण महाराज मोठे गोनशीकर, आपल्यालाही वंदन करतो. आदरणीय दादाभाऊ महाराज आहेत, त्याचबरोबर गोड आणि सुंदर आज विशेष दुग्ध शर्करा योग, ज्यांच्या कलेचा लाभ आपल्याला यापूर्वी क्वचितच झाला होता किंवा झालाच नाही असं म्हणायला हरकत नाही, पण अत्यंत सुंदर महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी वयामध्ये ज्यांनी उत्तुंग भरारी मारलेली आहे, कमी वयामध्ये तबल्याच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात नाव कमवलं आहे. एकही महाराष्ट्रातला टॉपचा गायक नाही ज्यांना त्यांनी वाजवलं नाही.
हरिभक्त परायण पवन कुमार महाराज उधे, तुम्हाला सुद्धा वंदन करतो. जरा ताकद लावून वाजवा फक्त, लय गोड वाजवते. त्याचबरोबर अत्यंत सुंदर अशी साऊंड सिस्टम आपल्याच गावातली सुनील भाऊची, ऑपरेटिंग सुद्धा अत्यंत गोड करतायत सगळे. तुम्ही ऐकण्यासाठी आलेले सर्व रसिक श्रोते, भक्तिमती माता, आपणा सर्वांच्या चरणी विनम्र भावे वंदन करतो. गोड असं हे कीर्तन, आजचं कीर्तन आणि उद्याचं कीर्तन कधीही आपल्याला पाहण्याची वेळ जर आली, आपल्याला वाटलं आपल्याला हो दोन हजार वीसचं जागराचं कीर्तन आणि आदरणीय नाना महाराजांचं काल्याचं कीर्तन शेतामध्ये गेल्यानंतर बांधावर बसून आपल्याला ऐकायचंय, असं जर वाटलंच कधी तुम्हाला तर हॉटस्पॉट, मराठी हॉटस्पॉट नावाचं युट्यूबवर चॅनल ओपन करायचं, नाही तर नुसतं नाना महाराज गोपने म्हणलं की लगेच येणार उद्याच. ही सगळी व्यवस्था. आणि आपण टीव्हीवर पाहतो गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, हे सुद्धा चॅनल ज्यांनी निर्माण केलेलं आहे असे मराठी हॉट हॉटस्पॉट चालवणारे आमचे लव भाऊ औरंगाबादकर, ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी त्यांच्यासाठी एकदा. सगळ्यांना दाखवा बरं का, पण सगळे दिसले पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे आम्ही बी होतो इथं कीर्तनामध्ये उपस्थित. म्हणून तुम्हाला सुद्धा वंदन करतो. पुनश्च एकदा कट्ट्यावर वट्ट्यावर बसून कीर्तन ऐकलेले, आपल्या आपल्या घरी बसून कीर्तन ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांच्या चरणी विनम्र भावे वंदन करून कीर्तन सेवेकडे वळतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
वा भाऊ, लईच गोड पखवाज वाजवता तुम्ही. अत्यंत सुंदर, अत्यंत गोड अभंग सेवेसाठी सादर केलाय. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे सज्जन आव्हान. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे मागणी करतायत, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. आजचा दिवस मागणी पर, पर असल्यामुळे आदरणीय महाराजांना म्हटलं, महाराज अभंग कोणता घेऊ? महाराज म्हटले कोणता बी घ्या, काही अडचण नाही.
ऑल is वेल, कोणतंही चांगलंच आहे म्हणे, कोणतंही घ्या. पण मलाच असं वाटलं की कुठेतरी भाऊला विचारलं, भाऊ म्हटले वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार आज जागराचा दिवस असल्यामुळे तुम्ही जागराचाच अभंग घ्या. म्हणून सज्जन हो, सगळ्यांचा सगळ्यांच्या पाठ असलेला नसेल तोंडपाठ पण कानपाठ मात्र प्रत्येकाचा आहे, है का नाही? हरिपाठ झाला, भजन झालं, काही बी झालं की आपण लगेच म्हणतो हेची दान देगा देवा तुझा वेसरे, है का नाही? सगळ्यांच्या कानपाठ आहे, तोंडपाठ सुद्धा जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांच्या तोंडपाठ आहे अभंग. म्हणून अत्यंत सोपा, अत्यंत साधा आणि साध्याच अभंगावर अत्यंत सोपं कीर्तन करण्याचा इथे प्रयत्न करतोय. विठाला विठाला.
ढाला
ओ या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय सज्जन हो भगवान परमात्म्याकडे मागणी करतायत. मागणी का हो? तुकोबाराय आणि मागणी या दोन गोष्टी जरा विचित्र वाटतात सज्जन हो. त्याचं पहिलं कारण असं आहे की तुप तुकोबारायासारखा महात्मा, पोहोचलेला महात्मा, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही कोणाच्या समोर हात पसरविले नाहीत, असं ज्या तुकोबारायांचं जीवन, तुकोबाराय मागू शकत नाहीत का? त्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण, तुकोबारायांची असणारी दिव्य परंपरा तुकोबारायाला मागण्यासाठी आडवी येते. आणि दुसरं कारण आहे सज्जन हो, तुकोबारायांचा असणारा विरक्त स्वभाव, त्यागी स्वभाव, तो कधी कोणाच्या समोर, स्वाभिमानी स्वभाव तुकोबारायांचा कधी कोणाच्या समोर हात पसरू देत नाही. हे दोन कारण आहे.
हात पसरीने धिगताचे, हात पसरीने
अधिक
हात पसरीने
ब्रह्मांड ठेंगणे,
हात पसरीने धिगताचे, हात पसरीने धिगताचे,
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे. महाराजांना स्वाभिमान आडवा येतोय. जे माणसं स्वाभिमानी असतात ना ते कधी कोणाच्या समोर हात पसरत नसतात. स्वाभिमानी माणसं आपल्या जीवनामध्ये आपला स्वाभिमान घेऊन चालतात सज्जन हो. उपासमारीची वेळ जरी आली तरी स्वाभिमान सोडत नाहीत. मरणाची वेळ जरी आली तरी आपला स्वाभिमान सोडत नाही. नाही सोडला त्या राजा हरिश्चंद्रानं आपला स्वाभिमान. स्वतःचा मुलगा स्वतःचा मुलगा आणलेला आहे सज्जन हो, पण जो स्वाभिमान आहे, जी परंपरा आहे, जी शिस्त आहे, जी रघुकुळाची गोड दिव्य परंपरा चालत आलेली, त्या परंपरेचा स्वाभिमान नाही सोडला. स्वतःच्या मुलाला मुलाचा अंत्यसंस्कार करायचा होता पण तरी नाही सोडला. स्वाभिमान तुकोबारायांच्या जीवनामध्ये आडवा येतोय. तुकोबाराय म्हणतात धिक्कार आहे त्या जीवनाला आणि धिक्कार आहे त्या जगण्याला जर कोणाच्या समोर हात पसरवण्याची वेळ येत असेल तर. आणि दुसरं कारण आहे तुकोबारायांची गोड परंपरा, ती दिव्य परंपरा आडवी येते. तुकोबारायांची ती परंपरा आडवी येते बघा सज्जन हो. काय परंपरा आहे तुकोबारायांची? मागण्याची परंपरा तुकोबारायांची नाही. पहिली गोष्ट, ज्या संत जीवनामध्ये, ज्या संतांच्या जगतामध्ये तुकोबाराय जगतात त्या भारत देशातले संत कधी कोणाला मागत नाहीत. अहो स्वतः होऊन आणलं होतं सगळं, घर चालून सगळं आलं होतं, पण तरी देखील हो अगदी स्पष्ट शब्दामध्ये तुकोबारायांनी त्याला नाकारलं. दिवट्या छत्री घोडे येतो बऱ्यात ना पडे. घर चालून सगळं आलं होतं पण नाही स्वीकार केला.